नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वर विद्या मंदिरामध्ये माझ्या सर्व लहान मोठ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांचं स्वागत आहे. मुलांनो, तुम्ही आपल्या ज्ञानेश्वर विद्या मंदिर या चॅनलला सबस्क्राईब केले का? जर नसेल केलं तर लगेचच करा. सबस्क्राईब समोर जी घंटी आहे तिला हिट करा, म्हणजे जी घंटी असते ना त्या घंटीला क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शिक्षण व्हिडिओ, भाषणं, निबंध, छान छान गोष्टी सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. तर चला, आज आपण पाहणार आहोत अकबर बिरबलाच्या गोष्टीतल्या खजान्यातील आज एक गोष्ट पाहणार आहोत. त्या गोष्टीचं नाव आहे मुलांचे हट्ट श्रेष्ठ. गोष्टीचं नाव काय आहे? मुलांचे हट्ट श्रेष्ठ. तर चला पाहूयात गोष्ट. एकदा काय झाले, बिरबलाला दरबारामध्ये यायला उशीर झाला. बिरबल दरबारामध्ये आल्यानंतर अकबर बादशाने त्याला विचारले, बिरबल तू तर इतका शिस्तीचा, आज तुला उशीर कसा काय झाला दरबारामध्ये यायला? हं? तेव्हा बिरबल म्हणाला, हबीब काय करू, माझा मुलगा हट्टच धरून बसला, काहीही केलं तरी मला सोडायलाच तयार नव्हता, तयार होईना, कशी तरी त्याची समजूत काढून धावत दौडत इथे आलो आहे. आता तुम्हाला काय सांगणार मुलाचा हट्ट. त्यावर अकबर बादशाह हसला आणि म्हणाला, बिरबल स्वतःला तू तर इतका हुशार समजतोस, मग साध्या छोट्या मुलाची समजूत काढता काढता नाही का येत तुला? यावर बिरबल म्हणाला, तुम्ही समजता इतके सोपे इतके काम नाही आहे हे, मुलाची समजूत काढणं महाकर्म कठीण. पण बादशाह हे मानायलाच तयार नव्हता. तेव्हा बिरबल बादशहाला म्हणाला, खावीद आपण एक काम करूया, पुढच्या काही घटकांसाठी तुम्ही व्हा माझे वडील व मी होतो तुमचा मुलगा, आणि आपण खोटं खोटच नाटक करू आणि मी काही तरी हट्ट करेन आणि तुम्ही माझा हट्ट पुरवा. एक मात्र अट आहे, मला मारायचे नाही किंवा मारायची धमकी सुद्धा द्यायची नाही आहे. आहे का मंजूर? अकबर म्हणाला, फारच सोपी गोष्ट आहे. अशा रीतीने त्यांचं ते नाटक सुरू झाले. नाटक सुरू होताच बिरबल मोठे भोकाड पसरून खाली बसला आणि अगदी लहान मुलांसारखे रडायला लागला आणि रडत रडत म्हणाला, मला आत्ताच्या आत्ता ऊस पाहिजे. त्यावर बादशाने बादसिंगला ऊस आणायला सांगितले.
बादसिंग धावत धावत गेला आणि एक मोठा ऊस घेऊन आला. तो ऊस बिरबलाला म्हणजे त्या मुलाला देऊन बादशाह म्हणाला, हा घे ऊस, आता बसतो कुरतडत दिवसभर. त्यावर बिरबलाने पुन्हा भोकाड पसरले व बोलला, मला नको पूर्ण ऊस, मला नको पूर्ण ऊस, मला त्याचे तुकडे करून द्या. बादशाह म्हणाला, खंडोजी या ऊसाचे तुकडे कर आणि लगेच या मुलाला दे. लगेच मग त्या नोकराने त्या ऊसाचे तुकडे केले आणि ते, ते, ते तुकडे छोट्या मुलाच्या म्हणजे बिरबलाच्या समोर आणले. पण त्या ऊसाचे तुकडे पाहून बिरबलाने पुन्हा भोकाड पसरले आणि बोलू लागला, मला तुकडे नको, मला पूर्ण ऊस पाहिजे. आता मात्र बादशाला राग यायला लागला आणि म्हणाला, अरे आता तर तू ऊसाचे तुकडे करायला सांगितलेस आणि पुन्हा आता तुला ऊस हवाय, हे नक्की काय चाललंय तुझं? हे ऐकून बिरबल अजून जोराने रडू लागला आणि म्हणाला, तुम्ही माझ्यावर रागावलात, मला ऊसच पाहिजे, मला पूर्णच ऊस पाहिजे. बादशाह आता मात्र मेटाकुटीला आला होता. त्याने पुन्हा बादसिंगला बोलावले, जा रे बादसिंग, अजून एक अख्खा ऊस घेऊन ये याच्यासाठी. झाले ते वाक्य ऐकले ना ऐकलेच, तेवढ्यात बिरबल पुन्हा रडू लागला, मला दुसरा ऊस नको, मला हेच तुकडे जोडून त्याचा पूर्ण ऊस करून द्या. आता मात्र अकबराचा तोल सुटला आणि म्हणाला, अरे काय चालवले आहेस बिरबल, पहिले अखंड ऊसाचे तुकडे करायला सांगतोस, मग पुन्हा त्या तुकड्यांचे अखंड ऊस करायला सांगतोस, काय आहे ही आहे की नाही तुला? आता जर गप्प नाही बसलास तर तुला चांगलाच मार देईन. हे शब्द ऐकून शब्द ऐकले आणि बिरबल उभा राहिला आणि म्हणाला, बघितला खावीत, तुम्ही अगदी दोन घटकातच मुलाला मारायला उठलात आणि मुलाला मारायचे नाही असे आपले ठरले होते. आता तुम्हाला समजले का लहान मुलाची समजूत काढणे किती कठीण आहे? या सगळ्या प्रकाराने बादशाह इतका मेटाकुटीला आला होता की त्याने लगेच बिरबलाचे म्हणणे मान्य केले आणि म्हणाला, हो रे बाबा बिरबल, आता मला कळले की होतं लहान मुलाची समजूत काढणे म्हणजे चाल हरकत नाही. आज तू उशिरा आलास, चल आता आपण आपल्या दरबाराचे काम सुरू करू. अशा रीतीने बिरबलाने आपले बोलणे बादशाला पटवून दिले. अशा प्रकारे लहान मुलांचे हट्ट श्रेष्ठ ही अकबर बिरबलाची कथा गोष्ट तुम्हाला आवडली का? गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.